मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी रहाटणी या मैदान पार पडत आहे आणि आजच्याच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेलं आहे. प्रत्येक गटामध्ये आपल्याला जबरदस्त लढती आजच्या रहाटणी मैदानामध्ये बघायला मिळाल्या. आता सेमीचे पुकार झाले आणि आता सेमीलाही आपल्याला चांगल्याच जबरदस्त व काटाकीर लढती बघायला मिळणार आहे. मंडळी, तेवढ्यातच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नंदी म्हणजे चालू सीझनचा बेताज बादशाह शिरसोडीचा रायफल, सप्तंद केसरी बकासुरसोबत पळणार sarjya, तसंच आपला सर्वांचा लाडका वन बी एच के फ्लॅटचा मानकरी shmbhu आणि राजा दादा. मंडळी, हे सर्व टॉप नंदी एकाच सेमीमध्ये आलेलं आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे बकासुर sarjya, कळंबीचा shmbhu, एम एम नाना यांचा राजा, त्यानंतर सातारा एक्सप्रेस balama, शिरसोडीचा रायफल हे नंदी एकाच सेमीमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. खरं तर या सेमीकडे सर्व शर्यतप्रेमींचं लक्ष लागलेलं आहे. काटाकीर ही लढत होणार आहे. तर मंडळी, सेमी क्रमांक सातमध्ये आपल्याला बकासुर sarjya, balama रायफल तसंच कळंबीचा shmbhu राजा पाळताना दिसणार आहे. मंडळी, बकासुर आणि sarjya हे कडीच्या तासावरती आहे आणि balama हे balama आणि रायफल एक तास क्रमांक एकवरती आहे. मंडळी, रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मंडळी, सिकंदर आणि आदत किंग सुंदर कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे आपण बघूया. मंडळी, सेमी क्रमांक सहामध्ये सुंदर आणि सिकंदर आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर हिंदकेसरी बावऱ्या आणि पाखऱ्या कोणत्या सेमीमध्ये पळणार बघूया. सेमी क्रमांक तीनमध्ये आपल्याला बावऱ्या आणि पाखऱ्या पळताना दिसणार आहे. त्यानंतर पिस्टन आणि कॉकटेल सेमी क्रमांक एकमध्येच आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मंडळी, सेमी क्रमांक सातमध्ये जब जबरदस्त लढत होणार आहे, काटाकीर लढत होणार आहे. त्या लढत लढतीकडे सर्व शर्यतप्रेमींचा लक्ष लागलेला आहे. बकासुर sarjya, balama रायफल, कळंबीचा shmbhu, राजा दादा. मंडळी, खरं तर चांगलीच काटाकीर आणि जबरदस्त लढत सेमी क्रमांक सातमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.